मित्रांनो, गुगल ॲड्समधून पैसे कसे कमवायचे ते आपण बघितले. आता आपण बघणार आहोत दुसरा उपाय, तो म्हणजे अफिलिएट ॲड्सचा. जो सगळ्यात सोपा उपाय होता तो गुगल ॲड्सचा आपण बघितला. आता त्याचा त्याच्यापेक्षा थोडी कठीण अशी ही दुसरी पद्धत आहे, ज्याच्यामध्ये खूप जास्त पैसे तुम्हाला कदाचित क्विकली लगेच नाही कमवता येणार, खूप दिवसानंतर कमवता येतील आणि याच्यासाठी मेहनत देखील तुम्हाला जास्त आहे. तर अफिलिएट ॲड्स म्हणजे काय ते पहिल्यांदा तुम्हाला सांगतो. अफिलिएट ॲड्स म्हणजे एखादं प्रॉडक्ट जेव्हा विकलं जातं, ते प्रॉडक्ट तुमच्या सहाय्याने विकलं जा गेलं तर तुम्हाला कमिशन मिळतं. हे कमिशन इन्कम म्हणजेच अफिलिएट इन्कम असतं. आता एक रिअल लाईफ उदाहरण देतो तुम्हाला. समजा फ्लिपकार्ट या कंपनीमध्ये एखादं फ्लिपकार्टच्या साईटमध्ये एखादं प्रॉडक्ट विक्रीला ठेवलेलं आहे, एखादा मोबाईल फोन विक्रीला ठेवलेला आहे. जर तुम्ही फ्लिपकार्टकडे अफिलिएट म्हणून अप्लाय केलं आणि तुम्ही अप्रूव्ह झालात तर तुम्हाला त्या प्रॉडक्टची एक लिंक जनरेट करता येते. फ्लिपकार्टमधल्या सर्व प्रॉडक्टची तुम्ही एक अफिलिएट लिंक जनरेट करू शकता. ती लिंक तुम्ही तुमच्या मित्रांना पाठवा, तुम्ही तुमच्या यूट्यूब फॉलोअर्सना द्या, तुम्ही तुमच्या ब्लॉगवर पेस्ट करा आणि ती लिंक वापरून म्हणजे त्या लिंकवर क्लिक करून जर तुमच्या मित्रांनी, प्रेक्षकांनी, वाचकांनी ती गोष्ट खरेदी केली, तो फोन खरेदी केला तर त्याचं कमिशन जे आहे ते तुम्हाला मिळतं. एक टक्का कमिशनपासून ते दहा टक्के कमिशन असतं, विविध इनफॅक्ट पंधरा टक्के पण कमिशन असतं. विविध प्रॉडक्टसाठी कमिशन बदलत असतं, वेगवेगळं असतं आणि ते तुम्ही इन्कम अर्न करू शकता. आता अफिलिएट ॲड्स ज्या आहेत त्या तुम्ही यूट्यूबमध्ये जर वापरल्या, म्हणजे यूट्यूब व्हिडिओमध्ये तुम्ही त्या मोबाईल फोनचा रिव्ह्यू केला, उदाहरणार्थ तुमचा मोबाईल फोन रिव्ह्यूचा तुम्ही चॅनल बनवला, त्या मोबाईल फोनचा तुम्ही यूट्यूबमध्ये रिव्ह्यू केला आणि सांगितलं की या मोबाईलचे असे फायदे आहेत, याच्यामध्ये हे प्रॉब्लेम्स आहेत इत्यादी इत्यादी, तर तो व्हिडिओ बघणारे लोक तुमच्या व्हिडिओ खाली दिलेल्या अफिलिएट लिंकवर क्लिक करून विकत घेऊ शकतात तो फोन. उदाहरणार्थ त्या फोनचा रिव्ह्यू केल्यानंतर तुम्ही सांगू शकता वाचकांना किंवा तुमच्या प्रेक्षकांना की हा फोन जर तुम्हाला विकत घ्यायचा असेल तर मी इथे खाली लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही जर फोन घेतलात तर तुम्हाला तो फोन चांगल्या प्रकारे किंवा चांगल्या कंपनीकडून विकत घेता येईल. आणि जर त्यांनी तसं केलं तर तुम्हाला त्यांचं अफिलिएट पेमेंट मिळेल, कमिशन मिळेल. हा दुसरा मार्ग आहे आणि हा डायरेक्ट ॲडपेक्षा थोडा मह थोडा कठीण आहे, परंतु अफिलिएट ॲड्समध्ये तुम्ही खूप जास्त पैसे कमवू शकता जर तुम्ही राईट प्रॉडक्ट्स निवडले अफिलिएट ॲड्स बनवण्यासाठी. तर तर सर्वप्रथम अफिलिएट अकाउंट बनवा. फ्लिपकार्ट आणि ॲमेझॉन, स्नॅपडील सर्वच ई कॉमर्स कंपन्या तुम्हाला अफिलिएट बनवून बन सर्वच ई कॉमर्स कंपन्यांमध्ये तुम्ही अफिलिएट बनवू शकता. त्याचप्रमाणे क्लिक बँक ही एक अतिशय फेमस वेबसाईट आहे. हे अफिलिएट नेटवर्क आहे, म्हणजेच इथे जर तुम्ही अप्लाय केलं तर तुम्हाला एकाच वेळेला अनेक कंपन्यांच्या अफिलिएट ॲड्स एकत्र पाहता येतील आणि वापरता येतील. तर क्लिक बँक तुम्ही अवश्य वापरा. आणि अशा प्रकारे ॲड्स तुम्ही जेव्हा बनवाल, जेव्हा तुमचे अफिलिएट लिंक बनवाल तेव्हा ती लिंक तुम्ही तुमच्या प्रॉडक्ट्समध्ये दाखवा, तुमच्या व्हिडिओजमध्ये दाखवा किंवा ज्या प्रॉडक्टची ती लिंक आहे त्या प्रॉडक्टचा रिव्ह्यू करणारा व्हिडिओ बनवा, म्हणजे तुम्हाला त्यातून लिंक त्या लिंकवर क्लिक करण्याचे चान्सेस तुम्ही वाढवू शकता. आणि एकदा <clears throat> या लिंकवर तुम्ही तुमच्या प्रेक्षकांनी क्लिक केलं आणि त्यांनी ते सामान विकत घेतलं तर तुम्हाला त्याचे कमिशन मिळेल. हे साधारण क्लिक केल्यानंतर तीस दिवसाचा टाइम असतो, तीस दिवसापर्यंत त्या कुकीज असतात. म्हणजेच तुमच्या व्हिडिओमध्ये जर वाचकांनी प्रेक्षकांनी आज क्लिक केलं आणि त्यानंतर तीस दिवसाच्या आत कधीही परचेस केलं तरीसुद्धा तुम्हाला ते कमिशन मिळतं. तर हा अफिलिएट ॲड्सचा मार्ग आहे, थोडा कठीण आहे, परंतु जर तुम्ही चांगले आणि राईट प्रॉडक्ट्स निवडले, त्याच्यासाठी योग्य व्हिडिओ बनवले तर अफिलिएट ॲड्समधून खूप जास्त इन्कम कमवता येतं. आणि अमेरिकेसारख्या देशामध्ये अफिलिएट ॲड्स खूप जास्त चालतात आणि तिथे खूप जास्त इन्कम देखील कमावलं जातं. तर तुम्ही देखील तो प्रयोग करून पाहू शकता. मित्रांनो, नेटभेटच्या माध्यमातून विविध प्रकारची उपयोगी माहिती मराठीत आणण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो आणि त्यासाठी आम्ही व्हिडिओज बनवत असतो, लेख लिहित असतो आणि इतर ट्युटोरियल्स देखील बनवत असतो. युट्यूबच्या माध्यमातून आम्ही केलेलं हे काम तुम्हाला आवडत असेल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना आणि सहकाऱ्यांना या चॅनलबद्दल जरूर माहिती द्या. जय महाराष्ट्र. धन्यवाद.